मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, हे खरं आहे की बरेच दिवस सावकारांचा हा आग्रह सुरू होता की आपण जायला पाहिजे, पण माझं सध्या वेळापत्रकच इतकं धावपळी झालं. आताही मी सकाळी महालक्ष्मीने मुंबईत पोहोचलो आणि सावकारांना आणि तुम्हाला बरं वाटणार म्हणत नाही की केवळ मी ह्या कार्यक्रमासाठी आलो, आज रात्री पुन्हा आलो. आज दोन कार्यक्रम वर्णाखोऱ्यात करावे असा त्यांचा आग्रह होता आणि म्हणून मग मी आज सगळं जे राजकीय दृष्ट्या अतिशय अनिश्चिततेचं थोडं ओढाताणीचं वेळापत्रक जे आहे त्या सगळ्यातून वेळ काढला. पण आल्यानंतर मला असं वाटलं की आपण एका चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलो, कारण मी कार्यक्रमाला जाण्यापूर्वी त्या संस्थेची सगळी माहिती गोळा करत होतो. माझ्या OSDने मला सगळं ब्रीफ केलं, त्याच्यामध्ये अतिशय चांगली चाललेली आणि आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे 101 वर्षाची परंपरा ज्याला आहे अशी ही विविध कार्यकारी सोसायटी आहे. ती सोसायटी सातत्याने नफ्यामध्ये राहिली, आपल्या सभासदांना डिव्हिडंड देत राहिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याची मला जास्त उत्सुकता होती म्हणून मी सावकारांकडून समजून घेतलं की ज्या विविध कार्यकारी सोसायटीने आपल्या सभासदांच्या प्रॉव्हिडंट फंडाची व्यवस्था केली. तर संपूर्ण आता देशामध्ये ग्रामीण भागामध्ये तो माणूस 60 वर्षाचा होईपर्यंत मदत करावी लागेल की नाही करावी लागेल, मग शेतीला खतांची मदत करावी लागेल, पाण्याची मदत करावी लागेल, भाव जास्त द्यावा लागेल, पण खरी मदत त्याला करावी लागेल ती 60 नंतर करावी लागेल. आणि म्हणून मोदींनी आता नव्याने घोषणा केली की ज्याला आपण असंघटित कामगार म्हणतो, म्हणजे शेतावर काम करणारा मजूर, घराघरामध्ये पेपर टाकणारा पेपरवाला, घरामध्ये काम करणारी मोलकरीण, रिक्षा चालवणारा ड्रायव्हर, अशी मोठी यादी आहे की ज्यांना पेन्शन नसतो आणि त्यांना नेमकं त्यांचे शारीरिक श्रम हेच भांडवल असतं. 60व्या साली ते भांडवल संपतं, हातपाय चालत नाहीत आणि मग कोणी त्यांना काही रोजगार देत नाही. अशा वेळेला त्यांना दरमहा पेन्शनची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे ज्या अनेक गोष्टी तुम्ही चालवल्या त्यातली ही सगळ्यात गोष्ट मला भावली की तुम्ही सभासदांच्या प्रॉव्हिडंट फंडाची व्यवस्था केली. आणि त्यामुळे या ठिकाणी आलो तर मला खूप आनंद झाला की एका ग्रामीण भागातल्या अतिशय चांगल्या संस्थेला 101 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपण आलो. मी तुम्हा सगळ्यांचं व्यक्ती म्हणून आणि शासन म्हणून अभिनंदन करतो, कारण ही एवढी मोठी यशस्वी वाटचाल तुम्ही केली. आणि तुम्हाला आगामी काळामध्ये जसा सावकारांनी उल्लेख केला की जी नवनवीन आव्हानं समोर येत आहेत त्यासाठी शुभेच्छा देतो. आव्हानं काय येत आहेत, काय प्रकारची येत आहेत, तर एक काळ मुळात गावामध्ये कर्ज देण्याची काही व्यवस्थाच नव्हती. एका तालुक्याला, 2 तालुक्याला, 4 तालुक्याला, जिल्हा केंद्राला बँक होती आणि म्हणून मग विविध कार्यकारी सोसायटीचं महत्व निर्माण झालं. जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा सावकारांनी उल्लेख केल्याप्रमाणे गावातले काही सावकार हे विविध कार्यकारी सोसायटीला आयदर जिल्हा बँक पैसे देणार वाटण्यासाठी किंवा गावातले काही लोक डिपॉझिट ठेवणार आणि ते आपण शेतकऱ्यांना वाटायचो. त्याच्यातून त्या शेतकऱ्याचा प्रामुख्याने खरीप असेल खरीप, रब्बी असेल रब्बी, त्याचा खर्च निघायचा. पीक आलं की ते फेडलं आपण की ते व्याज विविध कार्यकारी सोसायटीला मिळालं तर डिव्हिडंड दिला. पण आता करता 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 तालुक्याला तर 10 आणि तालुक्यातले ज्याला आपण मंडल केंद्र म्हणतो, मंडल केंद्राचे आतली मोठ्या गावांपर्यंत चांगल्या चांगल्या मोठमोठ्या बँकांच्या ब्रांचेस आहेत. आता त्या बँका सहजासहजी कर्ज देत नाही म्हणून अजूनही विविध कार्यकारी सोसायटीचं महत्व आहे. पण बरोबर पतसंस्था आल्या, काही वारणेसारख्या कोऑपरेटिव्ह बँक आल्या की ज्यांचा अप्रोच, ज्यांचा दृष्टिकोन हा नॅशनलाइज बँका इतका नसतो. ते असं म्हणतात की नाही आपला माणूस देऊन टाका, म्हणजे दोन कागद उद्या आणणार आहे. आणि त्यामुळे एक स्पर्धा मोठ्या प्रमाणात निर्माण झाली. आणि जो विविध कार्यकारी सोसायटीचा मेन बिझनेस होता की लोकांना कर्ज देणं, लोकांना खतं देणं आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करणं आणि त्यांनी दिलेल्या व्याजावर डिव्हिडंड देणं, चार आणखीन गोष्टी करणं, मग काय जमीन विकत घेतली वगैरे त्याच्यातूनच झालं असेल. दिवसेंदिवस हे कठीण होत राहणार. आणि त्यामुळे विविध कार्यकारी सोसायट्यांची कामं, विविध कार्यकारी सोसायटी काय काय करू शकतील याची व्याप्ती सरकारने पण वाढवली पाहिजे, तुम्ही पण मागण्या केल्या पाहिजे. जशी एक मागणी तुम्ही केली योग्य आहे की 70% कॅश कर्ज द्यायचं आणि 30% खत कर्ज द्यायचं, म्हणजे मग त्याला चांगल्या ब्रँडचं खत मिळतं, सोसायटीलाही बल्क परचेस केल्यामुळे डिस्काउंट मिळतो, मग तो डिस्काउंट त्यांनी जर सभासदांना ट्रान्सफर केला तर शेतकऱ्यांना स्वस्त खत मिळतं. चांगली कल्पना आहे, आपण सहकार मंत्र्यांशी बोलू. परंतु हळूहळू विविध कार्यकारी सोसायटी काय काय करू शकतात याची यादी वाढवली पाहिजे. म्हणजे मला नगर जिल्ह्यातली एक विविध कार्यकारी सोसायटी माहिती आहे, त्यांचा ॲन्युअल टर्नओव्हर जो आहे तो किमान 60 कोटी आहे. कशामुळे आहे? त्यांचं सोन्या चांदीचं दुकान पण आहे, म्हणजे मग बाकी काय ते सगळं आलं, सोन्या चांदीचं दुकान आहे आणि मग बाकी सगळी मोठी यादी. तर याला काही बंधनं नाही आहे आणि असली बंधनं तर परवानगी घेऊन विशेष करून ते करता येतं. आणि त्यामुळे गावाची गरज नेमकी बदललेली काय आहे आणि ते गावाला गावामध्ये उपलब्ध करून देणं याकडे हळूहळू आपण जायला पाहिजे. कारण शेवटी ही विविध कार्यकारी सोसायटी कर्ज खतं सुद्धा कशात निर्माण झाली की त्याला मिळत नाही कुठे, इथे मिळणार, खतं त्याला महाग मिळतात, इथे स्वस्त मिळणार. म्हणजे काय तर लोकांच्या गरजा बघून आपण आपला कारोबार ठरवला तर त्या कारोबारामध्ये काळाच्या अनुरूप काही बदल नाही केले तर विविध कार्यकारी सोसायटीकडून कोणी कर्ज घेणार नाही, मग ते कर्ज घेतलं नाही की त्याला प्रॉफिट राहणार नाही आणि प्रॉफिट राहिलं नाही की त्या मोडीत निघतील. आणि त्यामुळे आगामी काळामध्ये हा जो बदलता ट्रेंड आहे, वारं कुठल्या दिशेने चालला आहे, तर लोकांना जर किसान कार्ड आणि रुपये कार्ड आणि ATM card मिळत असेल, डेबिट कार्ड मिळत असेल, क्रेडिट कार्ड मिळत असेल, तो कशाला विविध कार्ड तो त्याचं क्रेडिट कार्ड वापरेल आणि खत घेईल, तुमच्याकडे कशाला खत यायला. आणि त्यामुळे जर ह्या सोसायट्या चालवायच्या असतील तर त्याचा कामाचा व्याप जो आहे, त्याचे कामाचे प्रकार जे आहेत ते बदलायला पाहिजे असं मला वाटतं आणि तोच नेमका सरकारचा प्रयत्न झालेला आहे. 4.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रात सरकार आल्यानंतर लोकांचं म्हणणं होतं की यांना सहकार काही कळत नाही, हे सहकार मोडून खाणार आहेत. पण या राज्याचे मुख्यमंत्री असे आहेत की त्यांना माझ्यासारखा परममित्र जरी बोलला तरी फार बोलण्याची सवय. ते त्यांना SMS जरी केला मी लंबा 10-12 ओळीचा की त्यावरती ओके असं नावाचं एक करतात. तसं ते अनेकांच्या टीकानंतर सुद्धा शांत राहिले आणि 4.5 वर्षातल्या वाटचालीतून त्यांनी दाखवलं की सहकार उलट आणखीन आणखीन सुदृढ करण्याचा, मजबूत करण्याचा आम्ही प्रयत्न केला. साखर कारखाने मोडून पडू नये, त्यांना FRP द्यायला पैसे नसतील तर आपण दिले पाहिजे असं म्हणून ज्यावेळेला 1900 रुपयापर्यंत साखर खाली आली, मी त्यावेळेला सहकार मंत्री होतो, त्यावेळेला 2400 कोटी रुपयाचं कर्ज आपण दिलं विना व्याज. 5 वर्षाचे हप्ते पाडून दिले. 5 वर्षाचं व्याज सरकारला भरावं लागलं 1100 कोटी रुपये. गेल्या वर्षी पहिल्यांदा इतिहासात, महाराष्ट्राच्या इतिहासात, देशाच्या इतिहासात पहिल्यांदा साखरेचा भाव बांधून दिला सरकारने की 29 रुपयाच्या खाली साखर विकायची नाही आणि त्यामुळे यावेळेला कारखाने वाचले, FRP देता आली. आणि आज एक गुड न्यूज संध्याकाळपर्यंत मिळेल की ही 2900 आपण 31 करतोय, मग 31 केल्यानंतर मग कारखान्यांना काही प्रश्न राहणार नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की गेल्या 4 वर्षामध्ये सहकारी बँका असेल, जिल्हा मध्यवर्ती बँका, 3 बँका बुडाल्या आहेत. नागपूर बुडाली होती, बुलढाणा बुडाली होती, वर्धा बुडाली होती. मी सहकार मंत्री होतो, 1000 कोटी रुपये आपण शासनाच्या वतीने त्यांना दिले आणि त्या बँका जगवल्या. आता तरी ते बँका वर येत नाही म्हटल्यानंतर आता नवीन प्रस्ताव मांडला की राज्य सहकारी बँक जी डबघाईला म्हणजे किती डबघायला गेली होती, 9,000 कोटीचा टर्नओव्हर झाला तो आता आपण 40,000 कोटी झाला. आणि आता राज्य सहकारी बँक डुबलेली राज्य शासनाला डिव्हिडंड द्यायला लागली. तर आपण म्हटलं की तिन्ही बँका तुम्ही मर्ज करून टाका. म्हणजे राज्य सहकारी बँक डुबलेली ती आता डुबलेल्या 3 बँकांना जिवंत करायला निघाले, अशी राज्य सहकारी बँकेची स्थिती आणली. हे सहकार मजबूत करण्याचं लक्षण आहे, हे सहकार बुडवण्याचं लक्षण नाही. तसंच विविध कार्यकारी सोसायटीच्या बाबतीमध्ये आपण म्हटलं की यांना खूप बळ दिलं पाहिजे. मी सहकार मंत्री असताना खूप प्रस्ताव मांडले, ते आता सुभाष देशमुखांनी कंटिन्यू केले. त्याच्यामध्ये मी हे मांडलं की त्या विविध कार्यकारी सोसायटीचा एक दोनचा स्टाफ तरी तुम्ही सिक्युअर करा, सुरक्षित करा. तर मग तो चेअरमन काय काय करणार? तो जो थोडा प्रशिक्षित माणूस आहे, त्याला चोपडा मेंटेन करता येतो, त्याला जर तुम्ही पगारच देणार नाही, त्याला लटकत करणार, तो काय काम करणार?
मग त्याची जिल्ह्याची आपली रचना जी आहे केडर नावाची ती पूर्ण वीक झाली. मग त्या रचनेला आपण बळकटीकरण केलं पाहिजे. असे अनेक प्रयोग आपण करतो. आगामी काळामध्ये सुद्धा सहकार टिकवण्यासाठी आपण हे सगळं करू. तर आपल्यासारखा जो बिग साईज देश आहे, बाकीचे देश कसे आहेत म्हणजे आपल्या राज्याची लोकसंख्या आहे त्या साईजचे 52 देश आहेत, 52 देशांची यांची लोकसंख्या महाराष्ट्राची कमी. तेव्हा आपला साईज जो आहे त्या साईजच्या याला अधिकाधिक लोकांना बरोबर घेऊन काम करावं. मशीन जाणार, बाकी सगळ्यांनी झोपून राहा, ते झोपून राहा म्हणजे काय, पीत बसत मला पीत, त्यांना मशीनवर होणारं काम असलं तरी सुद्धा काम द्यायला लागेल. जमी गमतीने परवा मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की अजूनही वेळ गेली नाही, 4 मार्चला आचारसंहिता आहे, आपण एक 10 लाख जॉब क्रिएट करू. ते हसायला लागले, त्यांना काम काय द्यायचं, समुद्रावर बसून लाटा मोजण्याचं काम द्यायचं, म्हणजे थोडक्यात काम काही द्यायचं नाही, पण रोज 10 वाजता ये समुद्रावर मस्टर घेऊन लाटा मोज, 1 2 3 महिन्याच्या 10 लाख पगार घेऊन जा. का तर त्याला तुम्ही सतत एंगेज ठेवल्याशिवाय, त्याच्या कष्टाचे पैसे दिल्याशिवाय समाज नीट चालणार नाही, तर मग तो विकृतीकडे जाईल. आणि त्यामुळे आपल्यासारख्या देशामध्ये अशा प्रकारच्या लोकांना बरोबर घेऊन चालणाऱ्या गतिविधी ज्या आहेत त्या HDFC bank आली आणि ॲक्सिस बँक आली तसं चालूच ठेवायला लागतील. आणि त्यामुळे सरकार त्या दृष्टीने प्रयत्न करेल, यात कोणी शंका बाळगण्याचं कारण नाही. एक दोन मागण्या तात्यांनी केल्या, प्रामुख्याने रस्त्यांच्या आहेत. त्या जिल्ह्यामध्ये मार्च नंतर तर रस्ता शिल्लक राहिला आहे असं जो दाखवेल त्याला मी बक्षीस पण देणार आहे आणि त्याचा रस्ता पण करून देणार आहे. अशी स्थिती जिल्ह्यातल्या रस्त्यांची मी आणत चाललेलो आहे. सुदैवाने मुख्यमंत्री खूप पाठीशी उभे राहिले, 30,000 कोटी रुपये त्यांनी औषध दिले. म्हणजे मी PWD minister झाला त्यावेळेला बजेट होतं 1700 कोटी पूर्ण राज्यात, पूर्ण वर्षात, आणि आता त्यांनी एका स्कीमला मला 30,000 कोटी रुपये दिले. अशी पैशाची रचना निर्माण झाल्यामुळे करत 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 अशी स्टेज आली की महाराष्ट्रामध्ये आपल्याला मार्च नंतर आता जे दिसत आहेत ते टेंडर निघाले, वर्क ऑर्डर निघाले, कामं सुरू आहेत, पण मार्च एप्रिल मे पर्यंत अशी स्थिती निर्माण होईल की हे पूर्ण झालं, ते पूर्ण झालं, ते पूर्ण झालं. यातून जर हे 2 रस्ते सुटले असले तर आपण नक्की करू असा शब्द देतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. माझं.